राज्याच्या विविध भागात वादळी पाऊस, शेतकऱ्यांमध्ये आनंद, मात्र नाशिकमध्ये कांद्याला मोठा फटका. राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळतोय आणि या पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, कारण शेतकरी अनेक दिवसांपासून पावसाची वाट बघत होते. मात्र काही ठिकाणी वादळी पाऊस झाल्यामुळे शेती पिकांना फटका बसलेला आहे. नाशिक जिल्ह्यात वादळी पावसानं हजेरी लावली आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली आहेत. तसेच या पावसामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. कांदा व्यापाऱ्यांच्या शेडवरील पत्रे उडाले आहेत, त्यामुळे शेडमध्ये साठवून ठेवलेला कांदा भिजला आहे. नाशिक जिल्ह्यातील उमराणे परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. वादळी वाऱ्यामुळे रस्त्यावरील अनेक झाडे उन्मळून पडली आहेत, तसेच शेत शिवारात सगळीकडे पाणीच पाणी झालंय. कांदा व्यापाऱ्यांचे शेडचे पत्रे उडाले आहेत. या पावसामुळे शेडमध्ये साठवून ठेवलेला कांदा भिजला आहे. पहिल्या जोरदार पावसामुळे बळीराजा सुखावला आहे. Bureau report, SBN Marathi, Nashik.